भुसावळ येथे सेंट्रल रेल्वे मजदूर संघ द्वारा भव्य रक्तदान शिबिर. 1 मे कामगार दिन व छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त सेंट्रल रेल्वे मजदूर संघ CRMS व रेड प्लस ब्लड सेंट्रल यांच्या विद्यमानाने दिनांक 21/5/2024 रोजी भुसावळ रेल्वे हॉस्पिटलमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या रक्तदान शिबिरात भुसावळ रेल्वे विभागातील 200 कर्मचाऱ्यांना रक्तदान केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन मंडल रेल प्रबंधक श्रीमती इती पांडे यांच्या शुभहस्ते करण्यात आले व श्रीमती इती पांडे यांनी स्वतः रक्तदान करून सर्वांना रक्तदानाचे महत्त्व समजावले. याप्रसंगी ADRM Shri SK Suman, CMS Shri Anand Kamble, SRDPO Shri NS Kazi व CRMSचे मंडल सचिव श्री SB Patil, Kishore Kolte, मंडल कोषाध्यक्ष श्री SK Dubey, PK Gupta, Shri Deepak Sharma, Shri AS Rajput, Shri PK Raikarwar व मोठ्या संख्येने रेल्वे कर्मचारी तसेच रेल्वेतील रेल्वे अधिकाऱ्यांचा समावेश होता. रेड प्लसचे श्री भरत गायकवाड, श्री अमित शेलार उपस्थित होते. रक्तदान केलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना मान्यवरांच्या तर्फे गिफ्ट स्वरूपात एक टिफिन बॉक्स तसेच रक्तदान सर्टिफिकेट देण्यात आले. रक्तदान करणाऱ्यांना 50,000 रुपयाचा अपघाती विमा देखील लागू करण्यात आला आहे.